नमस्कार, मी ज्योतिष किचन रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आवळा कॅंडी बनवणार आहेत. आवळा हा कशासाठी उपयुक्त असतो ते पण आपण बघणार आहे. आवळ्यामुळे केसांची निगा राखली जाते, तसेच केस मजबूत होतात, केस गळणे कमी होते आणि कोंडा होण्याची समस्या दूर होते. आवळ्यामध्ये असलेले घटक रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत होते, जे मधुमेहाच्या रुग्णासाठी अतिशय उपयुक्त आहे. आवळ्यामध्ये आपण जास्त पाणी घालून आवळा व्यवस्थित स्वच्छ करून घेऊ. आपण अर्धा किलो आवळा स्वच्छ धुवून घेतलाय. आता आपण व्यवस्थित पुसून घेणार आहे त्याला. आवळा वाफवण्यासाठी आपण कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. आता पाणी गरम झालंय, आपण आवळे वाफवण्यासाठी ठेवणार आहे. आवळे वाफवण्यासाठी दहा बारा मिनिटं लागतात. आवळा वाफेपर्यंत आपल्याला आवळा कॅंडी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघू. एक इंच आलं, दोन तीन इलायची, काळं मीठ, मीठ, लिंबू पाणी, तूप, कॉर्नफ्लॉवर आणि पाचशे ग्राम साखर. आपण आवळा पाचशे ग्राम घेतला आहे, साखर पण पाचशे ग्राम घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यात आपण साखर बारीक करून घेऊ. साखर बारीक करून घेतली आहे आपण. वेलची पण आपण बारीक करून घेऊ. वेलची आपली बारीक करून झाली आहे. आपले आवळे वाफून झाले आहे. आपल्याला आवळे वाफवण्यासाठी पंधरा मिनिटं लागली. आवळा थंड होऊन द्यायचा आहे. थंड झाल्यावरती आपण त्यांच्या बिया काढू. आवळे आपले थंड झाले आहे, आपण त्यांच्या बिया काढून घेऊ. हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या आवळ्यांना आणि एकदम व्यवस्थित निघत आहे. आवळा कॅंडी आपण मिक्सरच्या भांड्यात आता बारीक करून घेऊ. त्यामध्ये आपण हा अद्रक घालू. त्यामध्ये आपण ही साखर घालू. याच्यामध्ये आपण पाणी न टाकता साखर घातली ना, याचा असं वे-, व्यवस्थित बारीक पेस्ट करून घेऊ.
त्यामध्ये आपण अजून एक बा चमचा टाकू साखर. आपली आवळ्याची पेस्ट एकदम छान तयार झाली आहे. त्यामध्ये अजिबात गठुळ्या वगैरे राहिलेल्या नाही, एकदम क्रीम सारखी तयार झाली आहे. आपण बारीक केलेली साखर त्यातले तीन चमचे काढून घ्यायचे. त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे, आपण मिक्स करून घेऊ. पॅनमध्ये आपण जे आवळा आपण आवळ्याची पूर्ण पेस्ट काढून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण जी साखर शिल्लक राहिली होती ती पूर्ण घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेतली आपण. आता आपण त्याला गॅसवरती घेऊ. पाच दहा मिनिटं आपण असंच हलवत राहायचं, म्हणजे त्याचा व्यवस्थित कलर चेंज होतो आणि त्याला घट्टपणा पण येतो. त्याच्यात आपण अर्धा चमचा काळा नमक घालू, अर्धा चमचा साधं मीठ. आपण दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे आणि त्यामध्ये आपण दोन चमचे पाणी घेणार आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची. आपल्याला आतापर्यंत पंधरा मिनिटं झाली आहे. आता आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घालू. त्यामध्ये आता आपण जे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट बनवली होती ती घालू. त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातले. कॉर्नफ्लॉवर घातल्यावरती व्यवस्थित घट्टपणा येतो. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहे. हळद ही शरीरासाठी चांगली असते. हळद घातल्यावरती दोन ते मिनिटं व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि आता आपल्याला कमी कमी वीस मिनिटं होत आली आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा तूप टाकणार आहे. तूप टाकल्यावरती आपलं मिश्रण अजिबात पॅनला चिटकत नाही. याचा अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करू. ताटाला आपण आता तूप लावून घेऊ. ताटामध्ये आपण मिश्रण काढून घेऊ. आता आपण आता याला थंड होण्यासाठी एक एक दीड तास ठेवू. आपला पाक आता थंड झाला आहे, हाताला चिटकत नाही. आता आपण एका ताटात काढून घेऊ.
बघा किती छान तयार झाला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा किती छान कलर आला आहे आपल्या आवळा कॅंडीला. आता आपण कट करून घेऊया. जो आपण साखर आणि चाट मसाला मिक्स करून बनवलं होतं त्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करायचं. अशाच प्रकारे बाकीचं पण मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आपली आवळा कॅंडी तयार झाली आहे. लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत आवडणारी आवळा कॅंडी किती छान प्रकारे दिसते बघा. आणि तुम्हाला आमची आवळा कॅंडी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा.